नवापूर शहरातील उच्चभ्रू वस्तीत आज सकाळी 7 ते 8 वाजेच्या सुमारास अनोळखी इसमांनी घरात प्रवेश करत घराची टेहळणी केल्याची घटना घडली असून हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. शहरातील लाखानी पार्कमधील घटनेने खळबळ उडाली आहे. पांढऱ्या रंगाची कार आणि वैद्यराजचे कार्ड घेऊन घरात प्रवेश करत आहे. सकाळी सकाळी 7 ते 8 वाजेच्या दरम्यान लाखानी पार्कमधील रहिवासी आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी घरातून बाहेर पडले. त्या अनोळखी इसमांनी बघितले आणि घराच्या ओट्यावर येऊन बेल वाजवत राहिले. घराच्या आजूबाजूला बघत असल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले होते. घरात प्रवेश केल्यावर त्यांनी आम्ही वैद्य असल्याचं भासवत घरातील वृद्ध दाम्पत्यांना उपचाराबाबत माहिती देत होते. सकाळी 7 वाजेच्या सुमारास आलेल्या वाहनाला शेजारीच राहत असलेल्या युवकांनी सर्व प्रकार बघितला आणि शाळेत मुलाला सोडायला गेलेले पालक घरी येताच सर्व घटना वृद्ध आईवडिलांनी सांगितली आणि शेजारी राहत असलेल्या युवकाने हे सर्व घटनाक्रम सांगितल्यावर संशय बळावल्याने संबंधित घरमालकांनी लागलीच पोलीस स्टेशन गाठले. घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती नवापूर पोलीस स्टेशनला दिली होती. नवापूर पोलिसांकडून संबंधित वैद्यराजचे कार्ड बघून त्यावरील नंबरवर संपर्क केला असता त्याच्याकडून उडवाउडवीचे उत्तर मिळाल्याने संशय बळावला. घराची रेकी करून बरेवाईट करण्याच्या इरादाने हे अनोळखी इसम प्रयत्न करत असावे असा निष्कर्ष पोलिसांनी काढला असून नंदुरबार LCB स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला माहिती कळवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नवापूर पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की कोणत्याही अनोळखी इसमाला आपल्या घरात अथवा घराच्या बाहेर अशा प्रकारचे वाहन अथवा इसम फिरत असल्यास तात्काळ नवापूर पोलिसांशी संपर्क करावा. Bureau report, Navapur live news, Navapur.